गणित दिलेलं आहे 33, 34, 35, x आहे हा x 37, 38, 39 या संख्यांची सरासरी 36 आहे, तर x ची किंमत किती असेल? आता सगळ्यात पहिले बेसिकली तुम्हाला x ची म्हणजे सरासरी हा कन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे. तर सरासरी हा कन्सेप्ट काय असतो, तर सरासरी जेव्हा वेळेस आपण काढतो, समजा तुमच्याकडे जेवढ्या संख्या आहेत त्यांची बेरीज, जेवढ्या संख्या आहेत संख्यांची बेरीज, जेवढ्या संख्या दिल्यात म्हणजे एवढ्या, आणि किती संख्या आहेत भागीला जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या. म्हणजे मी जर म्हटलं की आता इथे जर बघायला गेलं तर 1 2 3 4 5 6 7, 7 संख्या आहेत, पण यांची बेरीज कशी येईल, 33 plus 34 plus 35 plus x plus dash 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 असं सॉल्व करत गेलो आणि भागीला किती संख्या आहेत, किती संख्या आहेत तर 7 संख्या आहेत एकूण. तर 7 संख्यांची सरासरी किती आहे, 36. तर ह्या प्रकारे सुद्धा तुम्ही एक गणित सॉल्व करू शकता. पण अशा टाईपचं गणिताला एक शॉर्ट ट्रिक आहे, ती म्हणजे कशी बघा, जर मी म्हटलं तुम्हाला की मला 2-3 अंक दिलेले आहेत सलग, म्हणजे 2, 3 आणि 4 असे सलग अंक दिलेले आहेत, तर याचा सरासरी बिलकुल मधातला अंक असतो. किंवा मी जर 2 आणि 3 अशा जर अंक घेतला तर ह्याच्या बरोबर मधली व्हॅल्यू असते 2.5, किंवा ह्याच्यामध्ये 4 आणि 5 घेतला मी समजा, तर ह्याच्या बरोबर मधली किती संख्या असणार आहे, 4.5 हा काय असणार आहे, याचा सरासरी असणार आहे. आता जर मी संख्या वाढवली समजा 2, जास्त संख्या घेऊ आपण, 7 8 9 पासून सुरुवात करूया, 7 8 9 ह्या 3 संख्या आहेत, तर ह्याचा सरासरी कोणती असणार आहे, बरोबर मधली संख्या. आता मी ह्याच्यामध्ये अजून एक संख्या ॲड केली 10. आता सरासरी कुठे येणार आहे, इकडून 2 आहे, इकडून 2 आहे, बरोबर ह्या दोघांमध्ये सरासरी असणार आहे, म्हणजे 8.5 हा तुमचा सरासरी असणार आहे. कधी तर क्रमवार संख्या असल्यावर, क्रमवार जर संख्या दिलेल्या असतील तर. आता याच्या पुढे परत जाऊया. आता 4साठी हा कन्सेप्ट क्लिअर झाला नसेल तर परत एक एक्झाम्पल देतो मी. समजा इथे मी दिलं आहे की 15, 16, 17 आणि 18 ह्या 4 संख्या आहेत माझ्याकडे. तर माझं सरासरी बघा, इकडे 15 आहे, इकडे 18 आहे, हा कॅन्सल कॅन्सल, इकडे काय आहे, इकडे 16 आहे, इकडे 17 आहे. आता ह्या दोघांच्या बरोबर मधली संख्या यायला पाहिजे, म्हणजे इकडून 2 इकडून 2, यांच्या बरोबर मधली संख्या कोणती आहे, 16.5. तर हा काय असणार आहे, 4 संख्यांचा डायरेक्ट सरासरी असणार आहे. तसंच आता मी जर 5 संख्या केल्या, 4च्या 5 केल्या, इथे पण 5 केलं समजा, इथे किती केले 11 केली, तर काय येणार आहे 7 8 इकडच्या 2 सोडायच्या, 10 11 इकडच्या सोडायच्या, तर तुमची बरोबर मधली संख्या काय असणार आहे, सरासरी असणार आहे. मी जर परत म्हटलं की मी या साईडला एखादी संख्या लिहितो 6 7 8 9 10, या संख्यांचा मला सरासरी काढायचा आहे, तर आता काय करायचं आहे, या दोन दोन संख्या न सोडता काय करायचं आहे, आता इकडून 2 सोडल्या, इकडून 2 सोडल्या, परत आता काय राहिलं, दोघांच्या मध्ये एक एक संख्या राहिलेली आहे, बरोबर मधली संख्या काय असणार आहे तुमची सरासरी असणार आहे, म्हणजे 8.5. आता हे झालं, किती संख्या झाल्यात 1 2 3 4 5 6. आपण एखादी संख्या इकडच्या साईडला किंवा कुठेही ॲड केली, इकडच्या साईडला ॲड केली तर इकडच्या 3 सोडल्या, इकडच्या 3 सोडल्या, तर इथे कोणती संख्या येणार आहे 8. हा काय तुमचा सरासरी असणार आहे. सेम आता जे गणितात काय दिलेलं आहे बघा, किती आहेत 7 संख्या आहेत, तर इथे बघा 33 34, इकडची एक संख्या उडूया 33, इकडची एक संख्या उडूया 39, कारण की या सलग संख्या आहेत 33 34 35 37 38, इकडची एक उडूया, इकडची एक उडूया, इकडची एक उडूया, इकडची एक उडूया, बरोबर काय असणार आहे मधली संख्या काय असायला पाहिजे तुमची सरासरी असायला पाहिजे, जी किती आहे x आहे. आणि या सिक्वेन्सनुसार ही किती यायला पाहिजे होते 36 यायला पाहिजे होते, तर इथे पण सरासरी किती दिलेली आहे 36 दिलेली आहे, म्हणजे x किंमत काय असणार आहे तुमची 36 दिलेली आहे. तुम्ही असं सुद्धा सॉल्व्ह करू शकता, किंवा जर तुम्हाला खूपच खाज खुजली असेल तर कसं करायचं बघा, एखाद्याला खूप जास्त एकदम ॲक्युरेसी पाहिजे असते प्रत्येक गोष्टीमध्ये, तर त्याने काय करायचं आहे 33 plus 34 plus 35 plus x plus 37 plus 38 plus 39 भागीला किती संख्या 3 आणि 3 6 आणि 1 7 भागीला 7 बरोबर किती सरासरी 36. यांच्या सगळ्यांची बेरीज करायची आहे, हा 7 तिकडे घेऊन जायचा आहे, म्हणजे 36 गुणिला 7 बरोबर या सगळ्यांची बेरीज केली तुम्ही तर काहीतरी बेरीज येईल जी किती येईल प्लस 36 गुणिला 6 एवढी बेरीज येईल त्यांची, तर x बरोबर किती येईल 36 गुणिला 7, हा 36 गुणिला 6 त्या साईडला पाठवला, 36 गुणिला 6 इकडे किती येईल 36 कॉमन येईल, 7 याच्यातून कॉमन, 7 वजा 6 म्हणजे 36 गुणिला 1, तर x value किती येईल 36 येईल. म्हणजे कसंही सॉल्व केलं तर तुम्हाला हे एकच उत्तर मिळणार आहे. तर सिम्पली तुम्ही जर बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून घेतला तर जास्त लवकर तुम्ही अशा प्रकारच्या गणिताला सॉल्व करू शकता.
तर एका विद्यार्थी मित्रांसाठी एक महत्त्वाची गोष्ट की आपण इथे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फक्त 59 रुपयामध्ये काही लिमिटेड दिवसांसाठी म्हणजे मेच्या आधीपर्यंत आपण 59 रुपयामध्ये मेंबरशिप देत आहोत. तर ह्या मेंबरशिपमध्ये तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे अवेलेबल आहे. म्हणजे चॅप्टर वाईज म्हणजे काय, आता इथे तुम्हाला एक एक गणित पाहायला मिळतं आहे, तर तिथे तुम्हाला फुल चॅप्टर एकाच व्हिडिओमध्ये म्हणजे चॅप्टरचे पार्ट पाडलेले असतील, म्हणजे सेम टाईपचे गणितं तिथे घेऊन तुमचा पूर्ण कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे चॅप्टर वाईज. ठीक आहे, तर ती यूट्यूबची मेंबरशिप तुम्हाला एप्रिल एंडिंगपर्यंत अवेलेबल आहे. मेपासून ही मेंबरशिप कमी वाढून 199 रुपयाला करणार आहे. प्लस ह्याच्यामध्ये एक गोष्ट अजून ॲडिशनली, मी टेलिग्रामवरती तुमचे डाऊट्स सॉल्व करत असतो. तर एक ग्रुप बनवलेला आहे आपल्यासाठी, टेलिग्राम ग्रुप @ganitachganit1, @ganitachganit1 हा टेलिग्राम ग्रुप आहे. ह्यावरती मॅथ्सचा ग्रुप आहे. ह्याच्यावरती जर तुम्ही जॉईन केलं तर तुम्ही जे डाऊट्स मला पाठवाल त्याचं मी शंका निरसन व्हिडिओजद्वारे करण्याचा प्रयत्न करेल. आपल्या यूट्यूब चॅनलवरती लगभग 1,500पेक्षा जास्त व्हिडिओज आहेत आणि मी कंटिन्यू व्हिडिओज अपलोड करत आहे. तर या संधीचा फायदा घ्या. या दोन्ही गोष्टी तुम्हाला फक्त 59 रुपयामध्ये अवेलेबल आहे. तर आजच संधीचं सोनं करा. धन्यवाद.